नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
त्यामुळे काय सविस्तर प्रकरण आहे, काय बघतो आम्ही.
एक महिला अ, मागच्या सहा महिन्यापासून किंवा काही दिवसापासून हॉटेल अँबॅसेडर या ठिकाणी राहत आहे आणि ती संशयास्पद आहे अशा प्रकारची माहिती आम्हाला मिळालेली होती. त्यावरून आम्ही त्या ठिकाणी जाऊन व्हेरीफाय केलेलं आहे. तर अ, कल्पना भागवत नावाची महिला त्या ठिकाणी मागच्या सहा महिन्यापासून राहत होती आणि हॉटेलला जे तिने डॉक्युमेंट दिले होते त्याच्यामध्ये फर्जी आधार कार्ड त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. त्याच्यावरून सिडको पोलीस स्टेशनला तिच्या विरुद्ध फॉर्जरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये सदर महिलेला अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या अँगलनं आमचा त्याच्यामध्ये तपास सुरू आहे.
सर, गुप्तचर यंत्रणा सुद्धा यामध्ये तपास करते. आमचं सांगितलं जाते की अफगाणिस्तानमध्ये राहणारा तिचा जो बॉयफ्रेंड होता त्याला ती उदयपूर असेल किंवा दिल्ली या ठिकाणी भेटायला पण जाते. तसं काही कनेक्शन त्यामध्ये आहे का?
नाही, आता अ, गुन्हा दाखल झाल्यापासून वेगवेगळ्या अँगलमध्ये आमचा ह्याच्यामध्ये तपास सुरू आहे. जोपर्यंत तपास आमचा वेगवेगळ्या दिशेने पुढे जाणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी डिस्क्लोज होणार नाही.
सर, कुठून काही अ, पैशांची बाहेर राज्यातून असेल, देशातून असेल, काही पैसे तिच्या अकाउंटवर आले असं बोललं जातंय, त्या हकीकत आहे?
त्या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
काही देश आता कृत्यामध्ये सहभाग असल्याचे काही चिन्ह तुम्हाला शक्य?
नाही, ज्या ज्या शक्यता आम्हाला वाटतात, जे अँगल वाटतात ते सर्व अँगल्स आम्ही याच्यामध्ये तपासत आहोत.
सर, हिंदी में.
हिंदी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.